JALNA तालुक्यातील देवमूर्ती येथे जबरी चोरी करणारे 2 सराईत गुन्हेगार JALNA स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. 8 तासांच्या आत पोलिसांनी 2 सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 7,14,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. JALNA शहरातील कन्हैयानगर चौफुली येथे सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, गुन्हा करताना वापरलेले हत्यार, गुन्ह्यात वापरण्यात आलेले चारचाकी वाहन असे एकूण 7,14,380 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना पुढील तपासासाठी तालुका JALNA पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि LCBची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि 8 तासाच्या आतमध्ये पूर्ण 100% मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. 2 आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. 7 तारीखला म्हणजे 4 दिवस अगोदर Nagpur मध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, Nagpur, यवतमाळ 3 जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रॉबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर 25 ते 30 गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षासाठी मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.